लाडक्या बहीण योजनेचे जे पैसे आहे ते 24 नोव्हेंबरच्या नंतर तुम्हाला येण्यास सुरुवात होईल. 24 पासून ते 29 नोव्हेंबरपासून तुम्हाला पैसे येण्यास सुरुवात होईल. डिसेंबरचा पहिला हप्ता तुम्हाला डिसेंबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये पाठवण्यात येणार आहे. म्हणजे डिसेंबरच्या 1 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत किंवा 10 तारखेपर्यंत तुम्हाला पैसे पाठवण्यात येणार आहे डिसेंबर हप्त्याचे पैसे. तर या लाडकी बहिणींना डिसेंबरच्या हप्त्याचे पैसे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात मिळणार आणि बाकी उरलेल्या बहिणींचे पैसे तुम्हाला डिसेंबरच्या महिन्याच्या शेवटपर्यंत तुम्हाला दिसायला मिळेल. पैसे आले का चेक करा, खात्यामध्ये आले का चेक करा, चेक करून कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. आणि इतर माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला चांगली बातमी आणि योग्य ते खरी बातमी तुम्हाला दिली जाईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला योग्य ती बातमी आणि वेळेच्या आधी, वेळेवर आणि वेळेआधी महत्त्वपूर्ण बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.